Audio Jungle. Audio Jungle.
जोरात बोलाय बरं का, आम्ही सगळे बहिरे आहोत, आम्हाला ऐकायला येत नाही.
आमचा आंदोलनाचा
नाव गाव?
निर्मला डोहाळ, हिंगोली पी.
सातारा शहरातील सूरज रेळेकर वाहतूक पोलिसाच्या विरोधात Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीने तक्रार केली असून ही तक्रार माघारी घेतली असल्याची चर्चा सुरू असतानाच या संदर्भात बोलताना आरपीआय गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी सांगितले की जोपर्यंत याबाबत योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत या वाहतूक पोलिसाच्या विरोधात दिलेली तक्रार माघारी घेणार नाही. त्यामुळे या संदर्भात शहरात उलटसुलट सुरू असलेल्या चर्चांना आम्ही खतपाणी घालत सत्तावीस मार्च रोजी दुपारी एक वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नाही, एखादा विषय झाला असेल तर माझ्या निदर्शनास, कारण महिला आघाडी जरा कॅमेऱ्याकडे फिरवा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा सट्टे माझ्यासोबत आहेत, असा माझ्या परस्पर जर कुठला प्रकार केला असेल तर तसं माझ्या निदर्शनास आणून द्या.
सातारा शहरातील एका वा सातारा शहरातील एका पोलीस वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांसंदर्भात तुम्ही निवेदन दिलेलं आहे, तर त्या संदर्भात पुर तुम्ही तक्रारी अर्ज केला आणि परत माघारी घेतला असं कळतंय.
हा, सूरज सूरज रेळेकर सूरज रेळेकर इकडं असा काही प्रकार झालाय का?
नाही, साफ खोटे.
मग तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मला माहित नाही, कारण तक्रार दिल्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा रेखा सट्टे या त्यांच्या कामानिमित्त सांगलीला गेले होते, परवा दिवशी ते आलेले आहेत. मात्र प्रामाणिकपणे सांगतो, वाहतूक पोलीस सूरज रेळेकर याच्यावर केलेल्या आरोपावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी ठाम आहे नव्हे. कालच माझ्या माहितीप्रमाणे रेखानं माझ्यासमोर होम डीवायएसपी सबनी साहेब आहेत, माझ्यासमोर दोन तक्रार अर्ज बाहेरून आलेले, सबनी साहेबांना दाखवून बार्निशीमध्ये दाखल केलेले आहेत. आमची तर मागणी आता अशी राहील, फक्त निलंबन करू नका, त्याला सस्पेंड करा, त्या सूरज रेळेकराला सस्पेंड करा. कारण बरं झालं तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाहेर सुद्धा आमच्या विविध पक्ष संघटनेमध्ये ही चर्चा आहे की हा विषय आरपीआयने मांडवली करून संपवला आहे म्हणून. पण मला प्रश्न पडला, ज्या महिला आघाडीने विषय हाताळलेला आहे, जी महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष रेखा सट्टे, ही रेखा सट्टे सांगलीला होती, मग हा मांडवली करण्याचा प्रश्न निर्माण होतो कुठं? आणि आम्ही पहिल्यापासून सांगितलंय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे, नो ॲडजस्टमेंट ओनली सक्सेसमेंट. जिथं विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर असतो. आज आमची भूमिका बदललेली आहे. आम्ही फक्त सूरज रेळेकराचं निलंबन म्हणजे बदली करा म्हटलं होतं, मात्र आज आम्ही मागणी करतोय सूरज रेळेकराला सस्पेंड करा, सस्पेंड करा. प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे युवतींना, अल्पवयीन मुलींना, कॉलेजमधल्या मुला मुलींना प्रचंड नाहक त्रास दिलेला आहे. आमची मागणी सूरज रेळेकरला सस्पेंड करा.
मी रेखा सपटे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा.
ते हळूहळू उद्या परवा परत बांधून घेऊ.
अं, बा पत्रकार बांधवांना मिळालेली माहिती ही साफ खोटी आहे.
उद्या परवा परत घेऊया.
काल आम्ही एस पी साहेबांना भेटलो.
हो, नाही, आम्हीच त्यांना आता
एस पी साहेबांना सगळं झालेल्या प्रकाराची माहिती दिलेली आहे. त्यांनी सबनीस साहेबांकडे हे प्रकरण दिलेलं आहे. रेडकरचा आम्ही निलंबनाची मागणी केली होती, पण आता त्यांची सस्पेंड करा अशी मागणी दिली आहे. त्याचबरोबर काल दोन अर्जही दाखल केलेले आहे. त्यामुळे हे प्रकरण जे काय सांगितलं गेले आहे किंवा पत्रकारांना जी माहिती मिळाली ती साफ खोटे आहे. आम्ही कुठलेही मांडवली केली नाही किंवा अर्ज माघारी घेतलेला नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.